जागतिक योग दिनानिमित्त गरुड मैदानावर योग दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह इतर विभागाचे अधिकारी व प्रमुख पदाधिकारी व हजारो धुळेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने योग दिनाचे आयोजन करण्यात आलं होतं. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिनाचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. प्रशिक्षित योगा मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली ओमकार व प्रार्थना, पूरक हालचाली, खांद्यांची हालचाल यांसह ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, पृष्ठासन, त्रिकोणासन यांसह विविध प्रकारची योगासने करण्यात आली. उपस्थित सर्वांनीच 45 मिनिटे योगासन व प्राणायाम केले. शहरातील विविध शाळांचे 1500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, शिक्षणाधिकारी मनीष पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, एम. के. पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जागतिक योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन धुळे, क्रीडा भारती धुळे जिल्हा, त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यातल्या विविध योग प्रेमी संघटना यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातील सगळ्या डिपार्टमेंटच्या सहकार्याने आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व योग कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी झालेल्या शाळांच्या जवळजवळ 1500 विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी अतिशय सुंदर योगाचं प्रात्यक्षिक केलं आणि हे योग प्रात्यक्षिक करून घेण्यासाठी क्रीडा भारतीच्या वतीने जे काही अमूल्य असं सहकार्य जिल्हा प्रशासनाला मिळालं, त्याच्यामुळेच हा योग दिन आज अतिशय चांगल्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलेला आहे. मी त्याबद्दल आज या सर्व सहयोगी संघटनांना, सगळ्या योग कार्यकर्त्यांना आणि या योग शिबिरामध्ये, योग कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळा, सर्व प्रशासकीय अधिकारी, नागरिक आणि योगप्रेमींना या ठिकाणी मी योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा योग दिन साजरा करण्यासाठी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.